सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अजब कारभाराचा नमुना आज पुन्हा पाहावयास मिळाला. सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये रस्त्यावर भले मोठे खड्डे पडण्याची मालिका सुरू झाली असून आजही गारपीर रोडवर माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या बंगल्यासमोरच रस्त्याच्या मधोमध भला मोठा खड्डा पडलाय. याआधीही शंभर फुटी रस्त्यावर डीमार्टच्या समोर नुकत्याच केलेल्या नव्या रस्त्याला भगदाड पडले होते. त्यानंतर त्याच रस्त्यावर दिगंबर मेडिकलच्या समोर रस्त्याच्या मधोमध खड्डा पडला होता. त्यानंतर तिसरा खड्डा हा अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये पडला होता आणि त्यानंतर आता चौथा खड्डा हा या ठिकाणी गारपीर रोडवर पडलेला आहे. हे खड्डे पडण्याला महानगरपालिकेच्या बांधकाम विभाग, ड्रेनेज विभाग तसेच संबंधित ठेकेदार जबाबदार आहेत असा आरोप लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केला आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी या महापालिका क्षेत्रातील सर्वच नव्याने करण्यात आलेल्या रस्त्याचे ऑडिट करावे, संबंधित रस्त्याला वापरण्यात आलेले मटेरियल कोणत्या क्वालिटीचे वापरले आहे याचीही तपासणी लवकरात लवकर करावी आणि संबंधित ठेकेदार आणि बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची चौकशी लावून त्यांच्यावर ताबडतोब कडक कारवाई करावी, अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी मनोज भिसे यांनी केली आहे.
आज मी आलोय डॉक्टर बी आर पाटील, आज मी आलोय डॉक्टर अविनाश पाटील यांच्या गारपीर रोडच्या परिसरामध्ये आलोय की सा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये खड्ड्यांची मालिका सुरूच राहिलेली आहे. आज हा चौथा खड्डा पडला. पहिला खड्डा डीमार्टपाशी पडला, दुसरा खड्डा पडला शंभर फूट रोड आणि तिसरा पडा खड्डा पडला अहिल्यादेवी होळकर चौक संजय नगर चौकात. आज चौथा खड्डा पडला आहे की किती मोठा खड्डा पडला आहे गारपीर रोडला बघा. की महापालिकेचा किती निष्काळ कारभार आहे, की किती पोकळ आत होतं इथं बाजूला लक्षात येते किती पोकळ पद्धतीनं केलं होतं इथं काम. आणि याला जबाबदार महानगरपालिका बांधकाम विभाग आहे, ड्रेनेज विभाग आहे, पाणी पुरवठा विभाग आहे. किती निष्काळजीपणा नागरिकांची खेळखंडोबा चालू आहे महानगरपालिकेचा. यांना नागरिकांना काही देणं घेणं नाही. हा खड्डा बघितल्यावर की किती धोकादायक खड्डा आहे. तर माझी अशी लोकहितमची मागणी आहे की महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी जेवढे खड्डे पडल्यात, जेवढे रस्ते केल्यात, त्या रस्त्यांची सखोल चौकशी तातडीनं करावी, याचा ऑडिट रिपोर्ट केला पाहिजे. हा खड्डा बघा किती जीवघेणा आहे. आज सकाळीचा खड्डा पडला की नागरिकांच्या जीवाशी खेळखंडोबा चालू आहे. याचा खेळखंडोबा जबाबदार कोण आहे? महानगरपालिका बांधकाम विभाग. या सगळ्या अधिकाऱ्यांची आयुक्त साहेबांनी गंभीर दखल घेऊन या खड्ड्याची सुद्धा चौथा खड्डा पडलाय, किती भला मोठा खड्डा पडलाय बघा. त्याला जबाबदार कोण आहे? तर महानगरपालिका यांचे अधिकारी आहेत. याची सखोल चौकशी आमची व्हावी अशी आमची मागणी लोकहित.